नागपंचमीच्या दिवशी परतवाडा शहरात मोठ्या उत्साहात कावड यात्रा काढून शेकडो भाविकांनी एकच जल्लोष साजरा केला. सकाळी दुराणी चौक येथून चिखलदरा मार्गाने कावड यात्रा जाऊन शिवलिंगावर पाणी चढवण्यात आले. यावेळी नागदेवतांचे पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चना करून शेकडोनी आनंद साजरा केला. याच यात्रेचा आढावा घेतला आमचे परतवाडा येथील प्रतिनिधी nitesh kiledar यांनी.
श्रावण मास निमित्त देशभरात कावड यात्रेचे आयोजन केले जात असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा परतवाडा येथून अयोध्यागडी अंतर्गत परतवाडा येथील हनुमानगडी कुटिया मंदिर वतीने कावड यात्रा काढण्यात आली. चौरसिया समाज वतीने भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. शुक्रवारी सकाळी दहा वाजता दुराणी चौक दयालघाट चिखलदरा मार्गाने नागपंचमीच्या दिवशी यात्रा काढण्यात आली. मुन्ना श्रीवास यांच्या शेतातील जय हिंद पार्कमधील नागराज मंदिर येथे पोहोचली. नागदेवतांचे पारंपरिक पूजन करून तेथे श्रावण मासमध्ये कावड भोलेनाथ यांच्या शिवलिंगावर पाणी चढवण्यात आले. यावेळी चौरसिया समाजाचे समस्त समाजबंधू, महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.